काय काम करत नाही, काय नाही, काय नाही, मला हुकूम देतात. काय सांग.
तू कमवलेल्या भाकरीवर कावळे चरू लागले.
एक घटना घडली. गरोदर असलेल्या शालिनीला अचानक कळा सुरू झाल्या.
आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पाहावा. या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्याव. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी. बाप माझा वेदनांचा धनी. स्वागत आहे तुमचं लाईव्हला आलेल्यांचं सगळ्यांचं. लाईक करा आणि कमेंट पण करा. या लवकर. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाच मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी. बाप माझा वेदनांचा धनी. समजा तू समजा नको आम्हाला हे. हायलाइट करा, रिटच करा. ओके. आयला आयला आयला, बस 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 बस. भीमा तुझ्या नगरीत हे कावळे फिरू लागले. तू कमवलेल्या भाकरीवर हे बाब. कोण आहे बरं? येतय जातय येतय जातय.
मेरे पास भी तुम्हारे लिए एक अच्छी कहानी है और रॉबिन की कहानी की तरह बोरिंग नहीं है। एक बार की बात है, एक चिंगू जो अपने कूल कूल के गद्दे पर हजारों साल से आराम कर रही थी, लेकिन अब
अरे कमेंट करा बाबांनो, मी काय खात नाही तुम्हाला, बाहेरून बघू नका फक्त.
और मेरे चौदह दांत हैं और मेरे छह दांत हैं, टोटल हुए चौबीस दांत।
किती वाजले ग? पावणे नऊ वाजले का तरी.
आ, कोई बात नहीं, क्योंकि मैं पूरी करूंगी तुम्हारी भी।
चला बंद करते मी लाईव्ह. कोमल जेवण झाले वाटतं. आमचा आज उपवास आहे, आज गणेश जयंती आहे असल्यामुळे थोडे लेट जेवणार. हो का? माझं नाही जेवण झालं ताई, माझं जेवण व्हायचंय आणखीन. जेवणार आहे मी, मला भूकच नाही म्हणून मी मत बसले लाईव्हला. भूकच नाही ना, आज व्हिडिओ पण नाही टाकला ना, फक्त गाण्याचा व्हिडिओ टाकलाय रेखाताई. आणि त्यामुळं स्वागत आहे तुमचं रेखाताई, कशा आहेत तुम्ही? मी पण नाही जेवले आणखीन, जेवणार आहे ना. उशीर झालाय मला आज, मला नको वाटायला लागलं जेवायला, काय माहिती काय झालं. लाईक करा, लाईक करा रे, लाईक करा. कोण आहेत वरती? वरती बसणाऱ्यांनी लाईक करून बसावे.
आज मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान एक घटना घडली. गरोदर असलेल्या शालिनीला अचानक कळा सुरू झाल्या.
भीमा तुझ्या नगरीत हे बावळे फिरू लागले, तू कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले.
जन्मतः चंदेरी पडद्यावर
वेळ लागल, वेळ लागल थोडासा.
मोहिनी लवकरच कलर्स मराठीवर.
बरोबर सेटिंगमध्ये चूक झाली हा माझी. कोमल, सर्वजण बिग बॉस बघत आहे त्यामुळे लाईव्हला कमी येतात, नऊ नंतर येतील. हा हा, आणि सेटिंग पण चुकली माझी ताई, सेटिंग पण चुकली. तरी म्हणलं म्हणजे काय झालं माहिती आहे का, ते किड्स not kids करायचे राहिले. मी नंतर येते, चला नंतर येते, नंतर नंतर येते. Thank you बा ताई आल्याबद्दल. नंतर येते, नंतर.
हा का ग, काय झालं? लाईक होत नाही. हा, ती काय ती किड्स मध्येच गेली मग लाईव्ह, त्यामुळेच होत नाही लाईक. चला ताई, मी बंद करते आणि नंतर चालू करते. हाय, नमस्कार ताई, नमस्कार. झालं की लाईक? झालं की लाईक? केलं नाही ते तीन किड्स not kids. अक्षय दादा, स्वागत आहे तुमचं. ताई, मी एक नंबर लाईक केलं बरं का. Thank you, thank you दादा, thank you. Bhima तुझ्या नगरीत हे बावळे फिरू लागले, तू कमवले भाकरीवर हे कावळे चरू लागले. जेवण झालं का? नाही की नाही झालं जेवण आणखीन. नाही झालं जेवण. थंडी सुटती. ताई, काय केली भाजी? डाळ केली, डाळ. डाळ केली, डाळ. चला आकाश दादा, मी नंतर ना येते लाईव्हला, नंतर ना, नऊच्या नंतर ना, नऊ नंतर येते लाईव्हला. ओके ताई, बाय बाय बाय. भीमा तुझ्या नगरीत हे कावळे.